This is my farm. आजाकडे बापाकडे चाळीस एकर जमीन होती.
ठीक है.
गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी पस्तीस एकर विकली.
शाबास बेटा.
त्याची शिबी अवलाद आहे. राहिलेली अर्धा एकर फुकीन,
मायला
पण नादच पुरा करीन.
शाबास बेटा.
का डायलॉग मित्रांनो, चांडाळ चौकडीच्या करामतीमधले राम भाऊ. नाही, आम्ही त्यांचे बिग फॅन आहो. <laughs> Look at this. This is soybean and watch this. This is a soybean and watch this. हे आमचे शेजारी, ह्याने बघा मस्तपैकी काँग्रेस पेरलाय
मायला तेरा तो गेम बजाना.
आणि आम्ही इकडे शे आम्ही सोयाबीन पेरली इकडे. बघा बघा, हे आमचं शेत. ह्याने किती मस्त काँग्रेस पेरलाय बघा. हो का, डबल पीक घेते, डबल पीक. सोयाबीन मध्ये काँग्रेस पेरून डबल पीक घेतात. कसं वाटलं? नंबर एक. काळी माती, निळ पाणी, हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला या भात, माळ्याच्या या मळामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कोणी, मळ्याला या मळेवाली भेटलीच ना, अगराणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? So beautiful, so elegant, just looking like wow. आमच्या शेजारीनं काँग्रेस पेरले. काय वाटतं तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि पाऊस चालू झाला बघा आता.